जसे इंग्लिश महिने आहेत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, तसेच मराठी महिने जसं माहिती असेल तुम्हाला चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ.
हो, ज्येष्ठ, आषाढ.
तर चैत्र महिन्यापासून आपण सुरुवात करू.
बरं.
चैत्र महिन्यामध्ये घर बांधणं हे हानिकारक सांगितलं गेलेलं आहे.
हम्म.
मग त्याचं कारण कसं, तर चैत्र महिन्यामध्ये जो भवन निर्माणची सुरुवात करतो, जो घर बांधायला सुरुवात करतो, त्याच्या घरी किंवा ज्यांनी घर बांधलं असेल चैत्र महिन्यामध्ये, तुम्हाला त्यांच्या घरामध्ये एक ना एक माणूस सतत आजारी भेटणारच, आजार पण पाठ सोडणार नाही.
हां
त्यामुळे चैत्र महिन्यामध्ये तुम्ही कर कधीच चुकूनही घर बांधायला घेऊ नये.
हां मग त्या महिन्यामध्ये आपण टाळावं टाळावं.
हो हो.
हां, आता चैत्र झालं, मग वैशाख महिन्यात जर आपण घर बांधलं तर?
आता हो, वैशाख महिन्यामध्ये जो घर बांधतो त्याच्याकडे तो गौमाताचा सेवक होतो, म्हणजे गाय जी आपली माता गाय त्याचा सेवक होतो.
हां.
त्याच्याकडे धन भरपूर येतं. त्याच्याकडे म्हणजे म्हटलेलं आहे धनरत्नानी, वैशाखमध्ये जो घर बांधतो तर पुराणात लिहिलं धनरत्नानी, तर धन आणि रत्न भरपूर राहतं.
हम्म. हां. हम्म.
वैशाख महिना हा फार सात्विक आहे, तर ह्यामध्ये घर बांधलेलं नेहमी चांगलं वैशाख महिन्यामध्ये.
हां, बरं. वैशाख महिन्यामध्ये घर बांधणं केव्हाही चांगलं असं तुम्ही म्हटलात. चैत्र झाला, वैशाख, आता ज्येष्ठ.
ज्येष्ठ महिना हा सगळ्यात घातक महिना आहे. त्याचं कारण असं, ज्येष्ठ महिन्यामध्ये घर बांधायला घेतलं तर त्या घरातल्या माणसं आत्महत्या करण्याचा विचार करू शकतात, कोणाचा मृत्यू होऊ शकतो तुमचं बांधकाम चालू असताना, घरातला कुठलाही व्यक्ती घर सोडून जाऊ शकतो.
हां, बरं. हां,
तर ज्येष्ठ महिना हा एक पर्सेंट पण शुभ नाही आहे, तर ज्येष्ठ महिन्यामध्ये घर बांधणं टाळावं.
बरं. आता याच्यानंतरचा पुढचा जो महिना आहे आपला तो आषाढ आहे.
हां,
मग आषाढ महिन्यात काय सांगाल, काय करावं?
आषाढ महिन्यामध्ये घर बांधणं नेहमी शुभ.
हम्म.
ह्या घरामध्ये संतती प्राप्ती, ह्या घरामध्ये जे कामगार असतात, सेवक जे आपल्याकडे मदतीला आपल्याला कामाला येतात, किंवा तुम्हाला असे जर तुम्ही गावाकडे राहताय तर सावकार असतील, त्यांच्याकडे कामगार असतात, तर कामगार नेहमी खुश राहणार, कामगारांची कमी कधी होणार नाही, त्यांच्या घरामध्ये अन्नदानाची कधी कमी होणार नाही.
हम्म. हां, बरं.
तर हा महिना फार शुभ आहे.
याच्यानंतरचा पुढचा जो महिना आहे तो श्रावण महिना आहे. या श्रावण महिन्याविषयी आपण काय सांगाल?
श्रावण महिना तर व्यापाऱ्यांसाठी भरपूर शुभ आहे आणि श्रावण महिन्यामध्ये जो घर बांधतो त्याचा व्यापार कधी थांबत नाही, त्याच्याकडे आवक, त्याच्याकडे इन्कमिंग कधीच थांबत नाही, त्याच्या घरातून पाहुणे कधी नाराज आणि रागावून जात नाही.
हां. हम्म.
तर श्रावण महिन्यामध्ये पण शुभ आहे घर बांधणं.
बर, श्रावण. बरोबर. त्याच्यानंतर पुढचा महिना आहे आपला मराठी महिना तो भाद्रपद.
परत भाद्रपद महिन्यामध्ये जर तुम्ही बांधकाम सुरू करताय तर तुमचा कॉन्ट्रॅक्टर पैसे घेऊन जाऊ शकतो, पळू शकतो, कॉन्ट्रॅक्टर काम लेट करू शकतो, तुम्हाला फसवू शकतो, तुमचं एक वर्षाचं काम तीन वर्षावर जाऊ शकतं.
हम्म.
असेच बरेच बांधकाम आहे जी अशीच अर्धवट पडली ती भाद्रपदमध्ये सुरू झालेली असणार.
बरोबर, लक्ष द्या. म्हणजे भाद्रपदमध्ये जर आपण घराचं बांधकाम करायला घेतलं तर आपण फसले जाऊ शकतो, त्याच्यामुळे कदाचित भाद्रपद महिना आपण टाळावा असं सर म्हणतायत. सर, त्याच्यानंतर पुढचा जो आपला महिना आहे तो भाद्रपद अश्विन.
हां, अश्विन महिन्याचं सांगितलं, अश्विन महिन्याची जी महत्त्व सांगितलं आहे, अश्विन महिन्याबद्दल जे पुराणामध्ये उल्लेख आहे त्याचं असं आहे की अश्विन महिन्यामध्ये तुम्ही जर घर बांधायला घ्याल तर ह्या घरामध्ये
हम्म.
पत्नी नाश व्हायची शक्यता आहे.
बरं.
परत ह्या घरामध्ये स्त्रिया गरम डोक्याच्या असणार, ह्या घरामध्ये क्लेश भरपूर होऊ शकतो, म्हणून अश्विन महिन्यामध्ये घर बांधणं टाळावं.
हां, बरं. पुढचा जो महिना आहे मराठी महिना तो कार्तिक आहे. या महिन्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं आहे आपल्याकडून.
जे बारा महिने आहेत त्यात सगळ्यात शुभ महिना किंवा सगळ्यात चांगला महिना तुम्ही म्हणू शकता बांधकामासाठी तो कार्तिक.
हम्म. कार्तिक.
तो कार्तिक महिना जर तुम्ही बघाल तर
हम्म.
इंग्लिश कॅलेंडरनुसार जर तुम्ही बघाल तर तो नोव्हेंबरच्या आसपास येतो, जेव्हा पाऊस थांबलेला असतो.
हो.
आणि नोव्हेंबरमध्ये जर तुम्ही लॉजिकली जर विचार करता, नोव्हेंबरमध्ये तुम्ही कन्स्ट्रक्शन चालू करता, तुमचं घराचं निर्माण, तुमच्या भवनाचं निर्माण चालू करता बांधकाम, तर ते सहा महिन्यामध्ये होतं, जिथे तुम्हाला पाऊसही लागत नाही, तुमच्या बांधकामामध्ये कुठली अडथळे येत नाही. दुसरी गोष्ट, कार्तिक महिन्यामध्ये जो घर बांधतो त्याच्याकडे कुठल्याच गोष्टीची कधी कमी राहत नाही. धन, संपत्ती, अन्नदान, अन्नपूर्णा देवता त्यांच्यावर नेहमी प्रसन्न राहते.
हम्म.
त्यांच्या संपत्ती, त्यांच्या संतती, घरात पुत्रप्राप्ती, सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. तर कार्तिक महिना नेहमी शुभ आहे.
बरोबर. हां, म्हणजे कार्तिक महिन्यात जर आपण घर बांधलं तर केव्हाही ते चांगलं, शुभ आहे, आपल्यासाठी लाभदायक आहे असं वास्तुतज्ञ म्हणतायत. मग पुढचा जो महिना आहे आपला सर, पुढचा महिना मार्गशीर्ष आहे, त्याविषयी काय सांगाल?
मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व सांगायचं गेलं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे घराचं निर्माण करतात, नवीन वास्तू बांधतात, त्यांच्या घरी अन्न पाणी धान्य कधीच कमी होत नाही, त्यांच्या घरातून कोण उपाशी जात नाही. तर मार्गशीर्ष महिना पण हा शुभ आहे घर बांधण्यासाठी, तुमची नवीन वास्तू बांधण्यासाठी
कार्तिक, मार्गशीर्ष हे दोन्ही महिने तर चांगले आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा जो महिना आहे तो पौष.
जो आता चालू आहे.
हो, आता सध्या चालू आहे तो महिना आहे तो पौष महिना. या पौष महिन्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
पौष महिना, जसं मी तुम्हाला चैत्रबद्दल सांगितलं तसंच पौष महिना हा सगळ्यात, पौष महिन्यामध्ये चुकूनही गृहप्रवेश, वास्तुप्रवेश, वास्तुशांती किंवा नवीन कुठलंही काम चुकूनही वास्तू संदर्भात करू नये असं पुराणात उल्लेख आहे.
हम्म. हम्म. करू नये. हां,
ज्यांनी केलाही असेल त्यांना त्याचे अनुभव किंवा त्याची अनुभूती आली असेल तर पौष महिन्यामध्ये चुकून कुठलंच घर बांधून झालेलं असेल तरी गृहप्रवेश किंवा कुठलीही शांती, कुठलंही नवीन होम करू नये नवीन घरामध्ये.
म्हणजे धार्मिक कार्य या महिन्यामध्ये आपण करणं सह शक्यतो टाळावं.
हा, वास्तू संदर्भात जे काही कार्य आहेत, जसं गृहप्रवेश झालं, वास्तुशांती, ते करू नये चुकू नये.
हां हां, बरं. हां, बरं. आता माघविषयी आम्हाला मार्गदर्शन करा.
माघ महिन्यामध्ये जर आपण नवीन वास्तू बांधतोय तर माघ महिना हाही लाभदायक आहे. माघ महिन्यामध्ये ज्या घरामध्ये जो सुपुत्र जन्माला येणार तो आध्यात्मिक पूजापाठ करणारा असणार, त्यांना देवीची कृपा एक वेगळी राहणार त्यांच्यावरती, त्यांना कुठल्याच गोष्टीची कमी नसणार. तर माघ महिना हाही फार लाभदायक आहे.
बरं. यानंतर आपला जो शेवटचा मराठी महिना आहे तो फाल्गुन आहे. मग त्या महिन्यात
फाल्गुन म्हणजे तुम्ही सांगाल की मत्स्य पुराणामध्ये सरळ लिहिलेलं आहे की फाल्गुनमध्ये जो नवीन वास्तू बांधतो त्याला तुम्ही सोन्याचा महल म्हणू शकता.
हो,
फाल्गुन महिना ही फार लाभदायक आहे. त्याच्यामध्ये फाल्गुन महिन्यामध्ये जो घर बांधतो तो ऋणमुक्त, कर्जमुक्त होतो. त्याचा समाजामध्ये मान सन्मान, यश, मान, कीर्ती फार होते. फाल्गुन महिना हा पण लाभदायक आहे. तर फाल्गुन महिन्यामध्ये घर बांधण्यासाठी तुम्ही बिनधास्त सुरू करू शकता.
बरोबर. म्हणजे फाल्गुन महिना सुद्धा सगळ्यांसाठी लाभदायक आहे. त्या महिन्यात सुद्धा आपण जर घर बांधलं तर ते सगळ्यांसाठी लाभदायक ठरणार आहे. सर, याविषयी आपण सांगितलात, म्हणजे सगळे आपण मराठी महिने आपण बघितलेले आहेत.